गजानन महाराजांच्या प्रगट दिन विशेष भागामध्ये गजानन महाराजांच्या आवडीचे हे कानोले. या आवाजावरूनच तुम्हाला लक्षात आलं असेल की अतिशय खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारे असे हे आपले कानोले बनवून तयार झालेले आहेत. गजानन महाराजांच्या प्रगट दिनादिवशी तुम्ही हे कानोले अगदी साध्या सोप्या पद्धतीने प्रसाद म्हणून किंवा नैवेद्य म्हणून असे तयार करू शकता. याची साधी सोपी आणि अचूक पद्धत पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण एका भांड्यामध्ये साधारण 2 वाट्या इतका बारीक रवा घेणार आहोत. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. जर तुम्हाला अर्धा रवा आणि अर्धा मैदा वापरायचा असेल तरीही चालेल. आता 2 वाट्या रवा होता, त्याला मोहन किती घालायचं, तर आपल्या घरामध्ये जो छोटा टीस्पून असतो त्या चमच्याने बरोबर 2 चमचे इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे. तुपाऐवजी तेल घेतलं तरीही चालेल आणि ते चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. रव्याच्या मध्यभागी ही अशी जागा करायची आणि कडकडीत गरम केलेलं तूप या रव्यावर ओतून घ्यायचं. यालाच मोहन घालणे असं सुद्धा म्हणतात. सुरुवातीला हे गरम असेल म्हणून चमच्याने मिसळून घेतलं. त्यानंतर रव्याला हे तूप सगळीकडे असं हाताने चोळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या कानोले खुसखुशीत होतात. आता थोडंसं दूध घ्यायचं आहे, साधारण वाटीभरच मी दूध घेतलेलं आहे आणि हा रवा आपण चांगला भिजवून घेणार आहोत. आपण जशी गव्हाची कणिक मळतो की नाही, अगदी तसंच आपल्याला फार घट्ट नाही किंवा फार सैल नाही असंच हे पीठ चांगलं भिजवून घ्यायचं आहे. कारण यामध्ये काय रवा आहे आणि तो फुलला जाईल, त्यामुळे थोडीशी सैलसर मळली तरीही चालेल. बघा, जसं आपली गव्हाची कणिक मळते तसंच मी हे साधारण मौसूद असं हे कणिक भिजवून घेतली आहे. साधारण बघा 2-3 चमचे दूध माझं शिल्लक राहिलेलं आहे. आता आपण काय करायचं, यावर झाकून हे थोडा वेळ बाजूला ठेवून देऊयात. तोवर आपण आता कानोल्याच्या आतलं सारण करतोय. इथे मी 1 चमचाभर खसखस चांगली भाजून आधीच घेतलेली आहे, म्हणून इथे भाजताना दाखवली नाही. त्यानंतर साधारण पाऊण वाटी इतकं ही गव्हाची कणिक घेतलेली आहे. आपण जी रोजची चपात्यांसाठी वापरतो तीच कणिक घेतलेली आहे. सुरुवातीला ही चांगली एक 2-3 मिनटं मी मंद आचेवर चांगली अशी भाजून घेतली. कोरडीच भाजायची म्हणजे ती छान अशी भाजली जाते. त्यानंतर साधारण चमचाभर यामध्ये तूप घालायचं आहे आणि तुपासोबत पुन्हा चांगलं खमंग असं आपल्याला ही कणिक भाजून घ्यायची आहे. कोरडीच अगोदर कणिक भाजल्यामुळे काय होतं तर अगदी पिठाचा कणनकण व्यवस्थित भाजला जातो आणि पीठ छान आपलं खमंग होतं. आता तूप घालून मी पुन्हा हे चांगलं 2-3 मिनटं भाजून घेतलं. साधारण एक 5 ते 6 मिनटं तरी ही अशी मंद आचेवर एक वाटीभर कणिक भाजण्यासाठीचा वेळ जातो. आता ही कणिक छान अशी भाजली गेली आहे. आता आपण जिथे खसखस ठेवली होती त्यामध्येच हे काढून घेतोय. आपण कानवल्याचं सारण करतोय, त्याकरता आता आपल्याला इथे 2 वाट्या इतकं हे डेसिकेटेड कोकोनट किंवा घरामध्ये जी आपली वाटी असते खोबऱ्याची, सुकं खोबरं घ्यायचं, त्याचा काळपट जो पाठीचा भाग असतो तो काढून घ्यायचा, त्याचे लहान लहान तुकडे करायचे आणि मग मिक्सरला फिरवून घ्यायचं. मी सुद्धा तसंच केलेलं आहे. मी काही हे डेसिकेटेड कोकोनट विकत आणलेलं नाही आहे, तर घरीच तयार केलेलं आहे.
आता हे चांगलं असं खरपूस असं साधारण सोनेरीचा रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं, म्हणजे जरी कानोले आपले भरपूर दिवस राहिले तरी ते खोवट होत नाहीत. मस्त असा बघा खोबऱ्याचा रंग बदलला गेला आहे. इथपर्यंत भाजलं की मग आता आपल्याला यामध्ये हे खोबरंसुद्धा काढून ठेवायचं आहे. आता हे आपण थोडा वेळ असंच बाजूला ठेवणार आहोत. आपल्याला यामध्ये पिठी साखर घालायची आहे, पण गरम असतानाच पिठी साखर घातली तर तिला पाणी सुटेल किंवा ती अगदी ओलसर होईल, म्हणून थोडं हे थंड करून घ्यायचं आणि मगच यामध्ये पिठी साखर घालायची आहे. हे पूर्ण बघा थंड झालेलं आहे आणि मग यामध्ये मी साधारण वाटीभर साखर घेतली, त्यामध्ये 2-3 वेलच्या घातल्या आणि एकत्रित हे मिक्सरला फिरवून घेतलं, म्हणजे वेलची पावडर आपल्याला वेगळी अशी यामध्ये घालायला नको. त्यानंतर यामध्ये साखरेचं प्रमाण तुम्ही म्हणाल आता किती घालायचं, तर आपण आपल्या आवडीप्रमाणे साखरेचं प्रमाण कमी अधिक करू शकतो. तसेच जर तुम्हाला ड्रायफ्रूट्स आवडत असेल तर ते सुद्धा थोडेसे खमंग भाजायचे, त्याची पूड करायची आणि ती सुद्धा आपण यामध्ये घालू शकतो. आता आपल्याला साठा बनवायचा आहे, त्याकरता बघा या कडल्यामध्येच मी आधी सुरुवातीला तूप गरम केलं होतं, म्हणून पुन्हा आता या कडल्यामध्येच मी आता साठा तयार करते. तर 1 चमचा साजूक तूप घातलं, त्यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घातलेलं आहे आणि हे चांगलं असं एकत्रित आपल्याला फेटून घ्यायचं आहे. वेगळं भांडं करायला नको म्हणून मी या कडल्यामध्येच हा साठा तयार करून घेत आहे, म्हणजे आपल्याला खूप जास्तीची भांडी खराब करायला नकोत. हे चांगलं बघा एक 2-3 मिनटं मी असं फेटून घेतलं, मस्त असा आपला साठा बनवून तयार झाला आहे. आता आपलं इथे पीठही चांगलं मुरलं गेलं आहे, रवा चांगला फुलला गेलेला आहे. बघा आधीपेक्षा मिश्रण चांगलं घट्टसर असं तयार झालं आहे. आता काय करायचं, तर याच्यात काय आपले कानोले होणार नाहीत म्हणून आपण एक मिक्सरचं छोटं भांडं असं ते घ्यायचं, त्यामध्ये याचे असे छोटे छोटे तुकडे करायचे, अगदी मोठे मोठे तुकडे ठेवायचे नाहीत. अगदी बघा मी छोटे छोटे जसे तुकडे करते तसं हे असं चांगलं कुस्करून यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि मग आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला हे रव्याचं पीठ किंवा काही असं कुटायला नको म्हणून हे मिक्सरला फिरवल्यानंतर बघा असं फिरवलं की लगेच अगदी छान असं मौसूद लोण्यासारखा गोळा आपला बनवून तयार होतो. याच पद्धतीने मी बाकीचा सुद्धा सगळा रवा असा चांगला मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. छान मौसूद आता आपली कणिक भिजवून तयार झालेली आहे. आता काय केलं, याच्या आपल्याला लाट्या तयार करायच्या आहेत, त्यामुळे हे चांगलं असं मळून घेतलं आणि मग हा असा लांबट भाग तयार करून साधारण एक चपाती लाटता येईल की नाही इतकं आपल्याला हे असं मोठे लाट्या तयार करून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला 5 याच्या चपात्या तयार करायच्या, 5, 4 तुम्हाला जेवढ्या आवडतील तेवढ्या तुम्ही करू शकता. आता ही चांगली अशी आपल्याला लाटून घ्यायची आहे. शक्यतोवर आपल्याला पीठ किंवा काही लावण्याची गरज लागत नाही, पण लागलं तर थोडासा मैदा किंवा कणिक घेऊ शकता. आता याच पद्धतीने मी सगळ्या अशा या चपात्या करून घेतल्या. बरोबर 5 आपल्या चपात्या तयार झाल्यात. आपण जो साठा तयार करून घेतला तो साठा आता यावरती लावून घ्यायचा. मी ही 5वी पोळी तयार करून घेतली, त्यावर हा साठा लावून घेतलेला आहे.
आता काय करायचं तर त्याच्यावर ही दुसरी पोळी अशी ठेवून घ्यायची आहे. या सगळ्या पोळ्या लाटून झाल्या की मग काय करायचं, एखाद्या ओलसर कापडाखाली झाकून ठेवायच्यात, नाही तर त्या कोरड्या होतील. आता ही दुसरी पोळी ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये कुठे दोन पोळ्यांच्यामध्ये हवेची पोकळी राहायला नको म्हणून थोडंसं लाटणं फिरून घेतलं, पुन्हा साठा लावला आणि पुन्हा तिसरी पोळी ठेवली. याच पद्धतीने साठा लावायचा, पोळी ठेवायची, साठा लावायचा, पोळी ठेवायची, अशा सगळ्या मी पोळ्या करून घेतलेल्या आहेत. पाचवी पोळीसुद्धा केल्यानंतर बघा साठ्याचं प्रमाण अगदी बरोबर झालेलं आहे. त्यानंतर याचा आपल्याला एक रोल करायचा आहे. तर जी गुंडाळी आपण करणार आहोत ती अगदी घट्टसर असावी, म्हणजे आपल्या कानोल्याला छान पदर तर सुटतातच पण कुठून तो फाटला जात नाही. त्यामुळे ही अशी जी गुंडाळी करतो ती अगदी घट्ट करायची आहे, हे मात्र ध्यानात ठेवा. हे बघा असं गोल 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 फिरवत जायचं आहे आणि साधारण आपल्याला याला थोडासा असा दाब देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीने मी जसं दाखवते तसं ही गुंडाळी तयार केल्यानंतर थोडंसं असं दाबून घ्यायचं आहे आणि मग मध्यभागी सुरीने आपल्याला हा असा कट देऊन घ्यायचा आहे. म्हणजे जी आपण गुंडाळी तयार केली होती त्याला मधल्या बाजूने हा असा कट द्यायचा, म्हणजे भरपूर असे पदर सुटले जातात आणि मग आपल्या कानोल्याला खूप असे लेयर्स दिसतात. बघा या पद्धतीने हे असं तयार करून घेतलं. बघा भरपूर असे पदर आपले तयार झालेले आहेत. त्यानंतर आपण जेवढा मोठा आपल्याला कानोला बनवायचा आहे त्या अंदाजाने लाट्या तयार करून घ्यायच्या. तुम्ही लहान मोठ्या आकारात तुम्हाला जसं आवडेल त्या पद्धतीने करू शकता. बघा आता ही अशी मागची बाजू आहे आणि ही आपली जे भरपूर पदर सुटलेली बाजू आहे. आता काय करायचं तर चॉकलेट आपण जसं गुंडाळतो की नाही तसं दोन्ही टोकं ही घ्यायची आणि चॉकलेटचं रॅपर कसं आपण गोल गोल गुंडाळतो तसं गुंडाळायचं. ही दोन्ही टोकं मागच्या बाजूला आणायची आणि हे असं दाबून घ्यायचं, म्हणजे आपल्या कानोल्याला मस्त असे भरपूर पदर सुटतात. आणखीन एक मी तुम्हाला दाखवते. ही जी पदरवाली जी बाजू आहे ही खालची बाजू आहे, तर पदरवाली बाजू वरच्या दिशेने ठेवायची. दोन्ही बाजूची टोकं असतात ती अशी चॉकलेटसारखी अगदी अशी जवळ आणायची आणि मग जसं आपण चॉकलेटला गोल गोल गुंडाळतो तसं करायचं आणि मग मागच्या प्लेन बाजूला ही दोन्ही टोकं नेऊन अशी मागच्या बाजूला दुमडून घ्यायची आहेत. या पद्धतीने सगळं केलं. बाकीच्या सगळ्या लाट्या मी अशा झाकून ठेवल्या आणि एक जी आपण पुरी घेतली होती, लाटी घेतली होती त्याची पुरी लाटायची. पुरी लाटताना जी पदर भरपूर जे सुटलेली बाजू आहे ती मात्र खाली ठेवायची आणि पुरी लाटताना सुद्धा ही बघा अशी थोडीशी लांबट लाटायची आहे, कारण आपल्याला याला त्रिकोणी आकार द्यायचा आहे. त्यामुळे गोल पोळी न लाटता अशी लांबट लाटायची आणि पदराची बाजू ही पोळपाटावर खालच्या बाजूने गेली पाहिजे, म्हणजे आपण जेव्हा कानोला भरतो तेव्हा ते सोयीचं होतं. आता काय करायचं, थोडंसं असं लाटण्यावर घ्यायचं आणि हे असं थोडं त्याला खेचल्यासारखं करायचं, म्हणजे साधारण त्रिकोणी आकार येतो, नाहीतर मग आपल्या करंजीसारखा अर्धचंद्राकृती आकार येऊ शकतो ना, म्हणून मग या पद्धतीने थोडंसं असं त्रिकोणी आकार येण्यासाठी हे असं खेचून घेतलं. आता यामध्ये जे आपण सुरुवातीला सारण तयार करून ठेवलं ते घालून घ्यायचं आहे.
आणि आपल्या या कडा चांगल्या चिकटल्या गेल्या पाहिजेत म्हणून काय करायचं, थोडंसं दुधाचं किंवा पाण्याचं बोट असं कडांना लावून घ्यायचं, म्हणजे कानोला तळतानासुद्धा तेलातनं फुटला जात नाही. आता याचा असा त्रिकोणी आकार हा करून घेतलेला आहे. बोटांनी कडा या अशा चांगल्या दाबून घ्यायच्या, म्हणजे कुठूनही सारण बाहेर येणार नाही. कारण काय असतं, सारण बाहेर आलं तर मात्र सगळं तेल खराब होतं. आता याला असा मी थोडंसं सुरीने जास्तीचा जो भाग होता तो कापून घेतला आणि असा त्रिकोणी आकार देऊन घेतला आहे. आता हा कानोला आहे म्हटल्यानंतर काय करायचं, ह्याचं हे असं मुरड घालून घ्यायची किंवा याला कडा दुमडणे असं सुद्धा म्हणतात. तुम्हाला जर असं नसेल करायचं तर कातणीने कापून घेतलं तरीही चालेल, पण शक्यतोवर कान्होल्याला काय करतात तर या कडाच अशा दुमडून घेतात, म्हणजे मुरड घालून घेत असतात. तुम्हाला ज्या पद्धतीने करायचं आहे तसं केलं तरीही चालेल. बघा या अगदी सोप्या पद्धतीने असं आपण मुरड घालून घेतलेली आहे. हा एक आपला कानोला बनवून तयार झालेला आहे. मी तुम्हाला आणखीन एक दुसरी सोपी पद्धतसुद्धा दाखवणार आहे. ती बघा, या पद्धतीने काय करायचं, जी थर असतात ती बाजू अशी तिरकी मी दाबून घेतली, ती बाजू आता लाटताना मात्र पोळपाटावर खालच्या बाजूने ठेवायची आणि साधारण चौकोनी आकारामध्येच ही पुरी लाटून घ्यायची, गोल करायची नाही. अशी चौकोनी करायची म्हणजे मग आपल्याला त्याला त्रिकोणी आकार देणं सोयीचं होतं. बघा खालच्या बाजूने आत्ताच किती याला पदर सुटलेले आहेत, तर ती बाजू खालच्या बाजूनेच ठेवायची आणि मग पुन्हा आपण जसं मगाशी लाटण्यावर घेऊन असं थोडंसं तिरका भाग दिला होता तसं हे थोडंसं खेचल्यासारखं केलं. आता यामध्ये पुन्हा हे असं सारण भरून घ्यायचं आहे आणि कडांना पुन्हा थोडंसं दूध किंवा पाण्याचा हात लावायचा, म्हणजे कडा व्यवस्थित चिकटल्या जातात. कसं आहे, आपण यामध्ये फक्त रव्याचा वापर केला आहे, मैदा कुठेही वापरला नाही आहे, त्यामुळे कडा कधीकधी व्यवस्थित त्या चिकटल्या जात नाही, त्यामुळे दूध किंवा पाण्याचा हात लावणं हे अगदी गरजेचंच आहे. आता बघा याचंसुद्धा आपण हे असं कडा मुडपून घेऊयात. या पद्धतीने असं मुरड तुम्ही घालू शकता किंवा सरळ अगदी कातणीने कापलं तरीही चालेल, पण पूर्वीच्या काळी कातणी वगैरे नसायची, त्यामुळे ह्या अशा कडा अशा मुडपूनच घ्यायचे. आता हे साधारण असं त्रिकोणी आकाराचा आपण हा कानोला बनवून तयार केलेला आहे. बाकीचे सुद्धा सगळे कानोले मी याच पद्धतीने तयार करून मग एखाद्या ओलसर कापडाखाली ठेवणार आहे, म्हणजे ते कोरडे होत नाहीत. सगळे ओलसर कापडाखालीच ठेवून द्यायचे आणि मग एकदम तेल गरम झालं की मग छान तळून घ्यायचे. तेल अगदी मध्यम गरम झाल्यानंतरच हे कानोला मी तेलामध्ये घातलेला आहे आणि असं कडेने थोडंसं तेल उडवायचं. तेल उडवलं म्हणजे काय होतं तर त्याचे छान असे पदर सुटले जातात. बघा जसजसं मी तेल उडवते तसतसे याचे भरपूर असे पदर सुटले गेले आहेत. बघा दिसतायत का तुम्हाला, मी अगदी जवळून दाखवतीये की या पद्धतीने हे असं आपण कानोल्याचा हलकासा रंग बदलेपर्यंत असं तळून घ्यायचं आहे. गॅस अगदी लहान ठेवायचा. भरपूर पदर सुटलेला असा हा आपला कानोला बनवून तयार झालेला आहे. आणखीन एक तुम्हाला मी कानोला तळून दाखवते. हा काढून ठेवूयात आणि दुसरा कानोला तळून घेऊयात.
एका वेळी 2-3 कानवले घातले तरीही चालेल, पण प्रत्येक कानवल्यावर हे असं तेल मात्र उडवायचंच आहे, कारण जसं जसं आपण तेल उडवतो ना तसतसे त्याचे पदर छान असे सुटायला लागतात. म्हणून मी माझी कढई थोडीशी लहान असल्यामुळे मी फार असे एका वेळी 2-3 कानवले तळले नाहीत, पण जर तुमची कढई मोठी असेल किंवा अशी रुंद असेल तर मात्र तुम्ही एका वेळी 2-3 कानवले तळून घेऊ शकता. दुसऱ्या कानवल्याला सुद्धा बघा अगदी छान मस्त असे भरपूर खारीसारखे पदर सुटले आहेत. बाकीचे सुद्धा सगळे कानवले मी याच पद्धतीने तयार करून घेतले आहेत. बघा भरपूर असे पदर सुटलेले आपले कानवले बनवून तयार झाले आहेत. हे कानवले आपण रव्यापासून तयार केले आहेत, त्यामुळे ते जरासुद्धा तेलकट होत नाहीत. असे हे कानवले तुम्ही सुद्धा या गजानन महाराजांच्या प्रकट दिनादिवशी नक्की करून पहा व तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. यापूर्वी तुम्ही कधी असे हे कानवले तयार केले आहेत का किंवा ही कानवल्याची पद्धत तुम्हाला माहीत होती का, हे सुद्धा जरूर कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना व नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पण व्हिडिओ नसेल आवडला तर तुम्हाला का हा व्हिडिओ आवडला नाही याचं कारणसुद्धा नक्की कळवा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.